आता कसं सगळी कामं पटापट व्हायलात तुला. आज कामाला जाण्यासाठी डबा रेडी, डबा होऊन साफसफाई पण करायला लागली.
काय केला हो का तुम्ही साफसफाई?
मी कुठं म्हणतोय मी?
मी तर करायली की.
मग तेच पण कशी काय आता उरकती? आणि तवा नुसता माझा एक डबा तयार करणं होत होतं काही?
कस काय? आता 4 वाजता उठले तेव्हा.
तू खरं सांगायचं हो.
हा.
कामाच्या काळजीनं पळायली काय बापा सोबतीला हाय ती म्हणून पळती.
नाही तर मला काम करायचं माहीतच नाही, काम करण्याचं पैसे तुम्हाला देतच नव्हते.
पण तरी पण सांग की एवढी वड कशी काय घेतली?
हा. वड हा एक गोष्टाची सांगेल एक ना एक दिवस. सरक साईडला मग पाणी.
सरक साईडला.
आर्याला म्हण.
साईडला सरकला.
हं.
आर्यन सरक.
पण डोळे माझ्याकडेच होते तुझे सरक म्हणताना.
कस
हा.
सर का मला पाणीत बुडून आणून द्या.
हा, मग काय म्हणली? पहिलं किती वाजता उठत होती? 5ला. आणि डबा देत तर होती माझ्या हातात 8:30ला, 8 बी 8:30 बी.
दमाना घरी असल्यावर काम कसं सरकार केस साईडला मला मला पाणीत बुडून आणून द्या हो.
म्हणजे माझं काय किंमतच नाही, म्हणजे उपाशी जाऊ ना काय जाऊ. पण आता आता कसं आण बुडवून. हा, आणलंय ना बुडवून.
हा.
आता कसं हे, आता कसं वाटत आहे?
लय मस्त वाटतंय.
लय मस्त वाटतंय. कळतंय की तुला आता सुरुवात झाली आहे, तुला आता मस्त वाटणारच आहे. एक दोन.
अहो मला काय काम करायचं माहित नाही काय उगाच माझ्या मला.
काम करायचं माहित नाही का काय?
हा.
पण ह्या काम आणि त्या कामात किती फरक आहे बाई.
तो पण काम केलेलाच आहे मी 4-5 वर्ष काम केलेलं.
आई बापाच्या घरी
आर्यन बारका होता तेव्हापासून.
इथं अगं त्या गोष्टी वेगळ्या.
हा. ही काय गोष्टी आणि ही काय लई तोडायली
5-10 मोळ्या तोडायच्या होतं ते. काल होता माल म्हणून.
असू द्या.
आता कळेल की.
पण हे लेकरांनी काय केलेलं इतकं?
आणि तिथं तुला एकदा सांगतोय, दोनदा सांगतोय, काल चारदा पण सांगितलंय. लय आई बाप आई बाप करायचं नाही. कामाला गेलोय पाहुणचार आला नाही. आपलं सामान आपण नीट ठेवायचं. मग मी काय आईला हाक द्यायची, आय ते बांध आणि हे बांध असं करायचं नाही. तो डबा जाण त्रिशालाच उचलून आण, हे असं तसं.
त्रिशा माझ्या जवळ.
तुझा बाप एकतर पटकन बोलून दाखवता असतो, मग ते मला खपत नाही. त्यामुळं आपली कामं आपल्याला हँडल होत असल तर ये, नाहीतर तू नाही आली तरी काय हरकत नाही.
माझ्या आई बापावर हक्क नाही तर दुसऱ्यावर कुणावर करू?
हा,
मम्मी, मम्मी आहे.
आई बापावर हक्क नाही तर दुसऱ्यावर कुणा.
पण आई बापावर तुझा हक्क जे आहे ना ते तू त्यांच्या घरी गेली की कर. इथं काम धंदे करताना
हा करते मी माझ्या आई बापा मला माहित आहे. आय मग तेवढे जायते माझ्याजवळ. मग माझा डोकं फिरवू नको सकाळ सकाळ.
काय म्हणले?
आ ते 10 रुपये तेवढे.
ते नाही म्हणत मी. आई बापाचं काय म्हणले?
काय हो विसरून पण गेलं.
विसरून गेले.
सकाळ की साईडला
काय विसरून जातीन काय? मी एवढंच म्हणतोय की आपली काम आपल्या आपण करायचं. आई बघ एवढं, आई बघ तेवढं.
मन पाणीत बुडून आणत असं तिला खुल्लं बरं लावून काय खाली?
कोणी?
लेकरांनी.
मला वाटलं मला म्हणती काय काय.
आपण निदाना कसं काय डाग असं केलं.
पलीकडे तोंड करून पुसकी ग, उलट उलटच कशी पुसती?
आता माघारी कसं येणार?
पुस पटापटान, चल. पिकअप लावला. तिथं कुठं गवत आहे म्हणून गवत आणा गवत आणा लावलंय. तिथं कुठं आहे गवत?
हाय की.
कुठं आहे?
साईडला मी बघून आली ते.
अजून आहे का?
मरणात आहे ते.
आणि तेवढं हळूहळू का बोलत होती तिथं? चोरीनं चोरीनं काढल्यासारखं. म्हणजे तुला असं वाटलं ऊस तोडताना गवत काढू देत नाही ती लोक म्हणून. तसं काय नाही.
आईनं म्हणली तेवढी पात लाग.
वेणी घालायची, तू असं ओढती त्यामुळं तुझे ते फुटकुळ्या येत्या. केस असे ओढती माग चाबू खाल्ल्यासारखं तर.
एक झपट एवढीच
आणि केस कट केल्यात तिनं बधीर डोक्याची. मी पण म्हणतोय त्या दिवशी हिचे केस कस काय बारके दिसते आत. घरी बसल्या बसल्या काम काय तर कुठंपर्यंत जात होते केस.
पुढं पुढं दोन हजार संघ
दोघं पण आहे ते घरीच, रोहन पण आणि आर्यन पण. न्या त्यांना सोबतीला आणि ती ही पिल्ले पण घेऊन जावा चारायला.
हे नको.
काय नको लांडगा काय तुमच्या समोर एवढ्या माणसात येणार आहे काय? कुठं असं पण कुठं लांब जाता तुम्ही?
पाच लहान घ्यायचे पाच.
5 असो 6 असो, शेवटी त्यांच्या नशिबात असल सुखरूप तर राहतील.
त्या वाडीची मधल्या तांड्यातली फाडून टाकायला लागली.
पण जवळ नेलं की पोरं आहे ते की लक्ष द्यायला.
पण घरी नाही का गं?
घरी हाय ग, पण हे पोरं टाकतात काय आता बरोबर?
हा,
हा, टाकत नाही.
गोट्या खेळण कुठं बोरं येचायला जाण खेळ. रोहनला घरी तर येऊ दे मग सांगणार आहे.
ते घर उघडू देऊ नका, नाहीतर बॅटरीन फिटरीन काही बी जाईल बघा तुमचं. पण अर्धा अर्धा
कुलूप लावलेला असतो ना. अरे काय लावलंय ग बाई, तेवढं काय लावती चोपडती तोंडावर. हा पूर्वी जमीन कशी सारवायची तसं तोंड सारवून घ्यायली तू.
गाडी
तिथं चुलीजवळ कसं सारवून घेतो आपण तसं सेम. काल त्यांच्यासाठी लय मोठा गवत आणला यांच्यासाठी, पण पोरं टाकायला तर पाहिजे वेळेवर त्यांना खायला पाणी फिनी. अय आयु, ऐ ऐ ऐ डाकू,
फुटकळ्या कमी झाल्या
तो रेडानी मग जाया कोणती
आता वाटत्यात बरोबर.
मग कामाला गेल्यावर कसं?
गेली
असं केस ओढून का बांधती वेणी सैल बांधणार.
मला येणे आवडत नाही.
बघू पडेल वखत तुम्हाला,
आवडत नाही म्हणल्यावर अवघड आहे तू.
बघू पडेल वखत, पण रेडा नाचन कोणती जाय दिली रे रांड
काल आम्ही फक्त एकदाच जेवलो, ते पण किती 1 वाजता. लय लांब आहे बाई, धाराशिवच्या पलीकडं समुद्रवाणी गाव आहे, कामेगाव, तिकडं लय लांब, समुद्रवाणीच्या पुढं काय तर चौक म्हणते पाडोळीकडं, पाडोळीच म्हणत त्यात ना.
संग्रह.
नाही तिकडं पण पुढं आता ती अलीकडला झाला की पलीकडं चालू आहे. तो संपला आज उद्यात, मग जवळ घेऊ असं म्हणतात. काय काय होतंय ना काय काय माहित. आम्ही पण जवळ आलं की आम्हाला पण बरंच आहे. अय आर्यन, रोहन कधी येतय नेमका? आप बाबांसोबत जा दूध घेऊन. तू तुझ्या हातात कॅन्ड घे आणि बाबांजवळ ते ही दे दुसरी, ती दुसरं एक भांड आहे बघ, त्यात दिलंय दूध. त्यानं म्हणलाय द्या पाठवून, घेतो म्हणून. घेतलंस तर बरं, नाहीच घेतलं तर मग बघू पुढच्या पुढं. मग इथं मागत्यात एक दोन जण.
लय भाव यायला लागलाय आता.
कोणाला भाव यायलाय?
दूधवाल्याला.
नाही, त्यानं बोलला की मी म्हणलं आम्ही कामाला चाललोय, संध्याकाळचं दूध सकाळी घ्याल काय म्हणलं, तेवढं ॲडजस्टमेंट करा. तर घेतो बोलला, पण व्यवस्थित असायला पाहिजे. व्यवस्थितच आहे ते, थोडीच काय खराब व्हायला. पण आपलं चुकलं, आपण रात्रीच तो कॅन्ड स्वच्छ धुवून ठेवलेलाच होता ना, मग त्यात लगेच दूध मोजून असं टोपण लावून ठेवायला पाहिजे होता आतमध्ये. आता ते थोडं गारटल्यासारखं होतंय की, म्हणजे घट्ट घट्ट. काय नाही, पण चालतंय, बघू ते घेतलं तर बरं, नाही तर मग बघू पुढच्या पुढे. काय तर बोललच की तो, होय नाही काय तर बोललच की, काय तर त्याच्या तोंडून शब्द येईलच की, मग बघू पुढच्या पुढं. हा, चला उरका उरका पटपट. आणि तुला असली काय हौस आली ती केस कापायची, येडपट मेंटल भदीर. चल उरक उरक उरक, पिकअप लावला बघ, चल.